खल्ल्याळ गव्हाण रस्त्यावर रेती वाहतुकीमुळे पडले जीवघेणे खड्डे, खड्ड्यातच कमाईचे वाढते अड्डे. महसूल मंत्री बावनकुळे फक्त एक दिवसीय कारवाई यांच्यामुळे बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा तहसील अंतर्गत असलेल्या धरणातून बोटीद्वारे रेती चोरी करून रस्त्यावरून चोरटी वाहतूक होत असताना सार्वजनिक बांधकाम विभाग आणि जिल्हा परिषद बांधकाम विभाग हातावर हात ठेवून गप्प आहे. तर खडकपूर्णा धरणातून रेती चोरी होत असताना बुलढाणा पाटबंधारे विभाग हा कुंभकर्ण भूमिका निभावत आहे, तर पोलीस विभाग हा चर्चेचा विषय बनला आहे. गेल्या काही दिवसापूर्वी राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे हे बुलढाणा दौऱ्यावर असताना सामाजिक कार्यकर्ते इसरूळ येथील संतोष भुतेकर हे निवेदन देण्यासाठी जात असताना निजामशाहीप्रमाणे लोकशाहीचा गळा घोटत जिल्हा महसूल प्रशासन आणि जिल्हा पोलीस प्रशासनाकडून नजरकैदेप्रमाणे वागणूक दिली, तरी भाऊगर्दीत महसूल मंत्री बावनकुळे यांना निवेदन दिले. सदर निवेदन निघून जिल्हाधिकारी किरण पाटील यांना कानपिचक्या देत दम भरला व पुन्हा असे होणार नाही याची दक्षता घेण्यास सांगितले. मंडपगाव सरपंच सचिन कदम यांनी सुद्धा रेती रस्त्याबाबत व्यथा मांडल्या. त्यामुळे अधिक जोमाने राग येणारे जिल्हाधिकारी यांनी स्वतः धरण परिसरात टेहाळणी करत गस्त घालून कारवाईचे संकेत दिले आणि एका दिवसात जिल्हाधिकारी यांना झाप झाप झापल्याने एका दिवसासाठी जोमात कारवाई करून महसूल मंत्री यांच्यापर्यंत कारवाईचा आवाज पोहोचेल असे प्रसिद्धी माध्यमांकडे बातम्या दिल्या. आता पुन्हा एरे मागच्या मागल्या सुरू झाले. इसरूळ सिनगाव जहागीर मराठवाड्यातील जाफराबाद तहसील अंतर्गत असलेल्या काळेगाव शिवारात पुन्हा रेती चोरी वाहतूक वाढली. परिणामी रस्ते खड्डेमय बनले. खल्ल्याळ गव्हाण येथील ग्रामस्थांनी तहसील कार्यालय देऊळगाव राजा येथे निवेदन दिले, मात्र त्याचा काहीही उपयोग नसल्याचे आढळून येत आहे. गतिमान सरकार मती माती खायला लागली की काय हे यावरून वाटते. Prime Media 24 साठी प्रभाकर मांटे, बुलढाणा.